तामिळनाडू असा एक प्रदेश जिथे भाषा ही केवळ संवादाचे साधन नाही, तर ती संस्कृती, इतिहास आणि स्वाभिमानाचा आधार आहे. तामिळ ही जगातील सर्वात प्राचीन भाषांपैकी एक आहे आणि तामिळनाडूच्या जनतेसाठी ती त्यांच्या ओळखीचा आत्मा आहे. पण जेव्हा केंद्र सरकारने हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तामिळनाडूच्या रस्त्यावर आंदोलनाचा ज्वालामुखी उसळला. ही आहे हिंदी लादण्याविरुद्धच्या ऐतिहासिक लढ्याची कहाणी, एका अस्मितेच्या संरक्षणाची गाथा. हिंदी लादण्याविरुद्धचा लढा 1937मध्ये सुरू झाला, जेव्हा तत्कालीन मद्रास प्रेसिडेन्सीच्या काँग्रेस सरकारने सी. राजगोपालचारी राजाजी यांच्या नेतृत्वाखाली शाळांमध्ये हिंदी शिकवणे बंधनकारक केले. हा निर्णय तामिळ जनतेला त्यांच्या भाषिक आणि सांस्कृतिक स्वायत्ततेवर हल्ला वाटला. याविरोधात द्रविड चळवळीचे नेते पेरियार, E. V. Ramaswamy आणि जस्टिस पार्टी यांनी मोठा लढा उभारला. 1930च्या दशकात तामिळनाडूत हिंदीच्या सक्तीला तीव्र विरोध झाला, कारण तामिळ ही फक्त एक भाषा संवादासाठी नव्हती, ती तामिळ संस्कृती, साहित्य आणि इतिहासाचा आधार होती. पेरियार यांनी याला सामाजिक अन्याय आणि भाषिक वर्चस्वाचा भाग मानला. आंदोलनाने तामिळनाडूत व्यापक स्वरूप धारण केले. हजारो विद्यार्थ्यांनी आणि नागरिकांनी रस्त्यावर उतरून निषेध केला. या आंदोलनात दोन तरुणांनी, नटराजन आणि थलमुथू, आपले प्राण गमावले. त्यांच्या बलिदानाने आंदोलनाला अधिक तीव्रता आली. अखेरीस 1940मध्ये ब्रिटिश गव्हर्नर लॉर्ड अर्स्किन यांनी हिंदी सक्तीचा आदेश मागे घेतला. 1965च्या आंदोलनाने तामिळनाडूच्या राजकारणाला कायमस्वरूपी बदलले. डीएमकेने सत्ता मिळवताच तामिळ आणि इंग्रजी या द्विभाषिक धोरणाला अधिकृत मान्यता दिली. केंद्र सरकारच्या त्रिभाषिक सूत्राला, हिंदी, इंग्रजी आणि स्थानिक भाषा, तामिळनाडूने ठामपणे नकार दिला. यामुळे तामिळनाडू हा भारतातील एकमेव राज्य बनले ज्याने हिंदी शिकविण्यास नकार दिला.
கையுள்ள ஒருவனும் பேசிக் கொள்வதற்கு சமானமாகவும் நான் அவருடைய
आम्ही हिंदी भाषेच्या विरोधात नाही, पण ती लादण्याच्या विरोधात आहोत. तामिळ ही आमची मातृभाषा आहे आणि ती आमच्या सांस्कृतिक ओळखीचा आधार आहे. आम्हाला आमच्या भाषेचा सन्मान हवा. तामिळनाडूने आपल्या द्विभाषिक धोरणाला कायम ठेवले आहे. NEP 2020च्या त्रिभाषिक सूत्राला तामिळनाडू सरकारने ठामपणे नकार दिला आहे. यामुळे तामिळनाडू हा भारतातील भाषिक स्वायत्ततेचा एक प्रतीक बनला आहे.
हिंदी लादण्याविरुद्धचा तामिळनाडूचा लढा हा केवळ भाषेचा लढा नाही, तर सांस्कृतिक स्वायत्तता, स्वाभिमान आणि अस्मितेचा लढा आहे. पेरियार, अण्णादुराई आणि असंख्य तामिळ तरुणांनी आपल्या बलिदानाने तामिळ भाषेचा गौरव वाढवला. आजही तामिळनाडू आपल्या भाषिक आणि सांस्कृतिक ओळखीवर ठाम आहे. स्वातंत्र्यानंतर 1965मध्ये केंद्र सरकारने हिंदीला राष्ट्रीय भाषा आणि एकमेव अधिकृत भाषा बनवण्याचा प्रयत्न केला. संविधानाने 1965मध्ये इंग्रजीला अधिकृत भाषेचा दर्जा कायम ठेवण्याची मुदत संपताच हिंदीला प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला गेला. यामुळे तामिळनाडूत पुन्हा एकदा तीव्र आंदोलन उसळले. यावेळी विद्यार्थ्यांनी या लढ्याचे नेतृत्व केले. या आंदोलनाच्या दबावाखाली पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी इंग्रजीला सह अधिकृत भाषेचा दर्जा कायम ठेवण्याचे आश्वासन दिले. 1967मध्ये द्रविड मुन्नेत्र कळघम DMK पक्षाने तामिळनाडूत सत्ता मिळवली आणि हिंदी विरोधी भावना राजकीयदृष्ट्या दृढ झाली.